दादा, प्रचार चालू आहे जोरदार. कोणाच आहे?
मंगेश अण्णाचा.
मंगेश अण्णा.
हा, ते येणार आहे.
येणार 100%.
नंबर.
मंगेश अण्णाच का?
इथं गावात त्यांच्या घराण्यात ते वारस आहे आणि कामं केलेली आहेत, त्याच्यामुळं वाडवडिलांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे, बाकी काही नाही.
येणार. ताई, काय खुरपणीची कामं चाललीत काय?
हो, खुरपणीच काम चालली, कांदे खुरप.
आता जिल्हा परिषदेचं मतदान आहे 7 तारखेला. कोण कोण उभं आहे तुमच्याकडं?
आमच्या का मंगेश अण्णा, नितीन काकडे, बरेचशी जण आहे अशी.
हां, जिल्हा परिषदेला काय वाटतं, कोण यायला पाहिजे?
मंगेश अण्णा आमच्या घरातले, ते यावा म्हणून.
मंगेश अण्णा येतील, तुमचा फुल सपोर्ट.
येतीलच. ओके.
ताई, तुम्हाला काय वाटतं, कोण यायला पाहिजे?
आमच्यातर्फे तर मंगेश अण्णा आलेच पाहिजे.
हां, का बरं मंगेश अण्णाच का?
मग आता आमचे जसे काकड्यांचे ते भाऊबंद आहे, भाऊबंदाचं तसं जाऊ द्या, पण आपल्या सुखदुःखात जो कामी येतो त्याच्या आपण पण कामी आलंच पाहिजे ना.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं आमचं मत तसं मंगेश अण्णांनाच राहील.
ह्या दोघींचं म्हणणं असं आहे का मंगेश अण्णा आमच्या म्हणजे सुखादुःखात नेहमी धावून येतात. तुम्हाला काय वाटतं?
याच्यातच ना चांगलेच आहे त्यांचं, सगळे कामं बिमं करीत्यात मंगेश अण्णा. तेच इथे निवडून आमचं मत त्यांनाच पाहिजे.
मागच्या इलेक्शनला त्यांचा एका मताने पराभव झाला होता, एकच मत कमी पडलं होतं त्यांना. काय वाईट वाटतं त्या गोष्टीबद्दल तुम्हाला?
वाटतं ना वाईट.
आता यावेळेस
या वेळेस तेच येणार निवडून.
यावेळेस तसं नको व्हायला
ना, नको व्हायला.
वाईट वाटतं.
वाईट वाटते.
100%.
100% येणार ते.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
भिवाजी दशरथ काकडे.
काळवाडी.
काळवाडी.
जिल्हा परिषदेचं मतदान आहे 7 तारखेला.
बरोबर.
कसं काय वातावरण तुमच्याकडे?
वातावरण इकडं आमच्याकडं धनुष्यबाणाचं आहे जास्त.
धनुष्यबाण फिक्स.
हो हो. कारण का माहिती आहे का? कारण त्यांचं जे 10 ते 15 वर्षापासूनचे जे त्यांचं येणं जाणं सुखदुःखामध्ये, म्हणजे कोणाची मयत असो, कोणाची दसक्रिया असो, कोणाची पूजा असो, कोणाचं बाच असो, बोलावल्यानंतर माणूस येणारच. म्हणजे 15 वर्ष तो स्वतःच्या स्वखर्चाने व्यक्ती येऊन इथं लोकांच्या भावना, लोकांना जे काय मदत असेल ते करतात. आता दुसरे जे अनेक उमेदवार आहेत, पण ते नवीन आलेले आहेत, हे 10-15 दिवसामध्ये मोठं व्हायला बघतात. अशांना समाज चांगला ओळखतो आणि त्या प्रकारेच त्या दृष्टीनं मंगेश नानाचं पारडं जड आहे.
गावामध्ये सध्या कोणते कामं असे जी प्रलंबित आहे, जी व्हायला पाहिजे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून?
बहुतेक कार्य तडीस नेलेली आहे. थोडेफार रस्ते वगैरे आहेत आणि एखादी नवीन पाण्याची टाकी आणि इथे जे गावामध्ये लोड शेडिंग म्हणजे थोडक्यामध्ये जो इलेक्ट्रिक प्रवाह आहे त्याची मर्यादा आहे ना फार कमी आहे. त्याच्यामुळे इथे काय होतं की कुठल्या मसनी लावा, कुठे काय करा, फ्यूज उडणे, हां कमी दाबानी पॉवर आहे, ती फुल दाबानी यावं अशीच मंगेश अण्णांनी तिकडून प्रयत्न केले तर छान आहे.
पूर्ण दाबाने वीज मिळत नाही. मंगेश अण्णांकडून तुमच्या अपेक्षा आहेत आणि मंगेश अण्णा पूर्ण करतील असं पण वाटतंय तुम्हाला?
करणारच, कारण अनुभव आहे त्यांचा आम्हाला पहिल्यापासून.
दादा, तुमचं नाव काय?
मला नाही बोलता यायचं.
नाही बोलता येऊ द्या, तुमचं नाव तर सांगता येत असेल ना.
नाही, फक्त सांगा ना तुम्ही, फक्त नाव सांगा.
हा, माझं नाव किसन गुंजाळ. चांगलंच म्हणायचं बाकी.
हां, आता कुऱ्हाड्याशी आपली काही ओळख नव्हती जास्त घड्याळवाल्यांशी, आलं का लक्षात?
दादा, नाव काय आपलं?
मधुकर वामन.
काय वाटतं जिल्हा परिषद कोण येईल?
याला मंगेश काका, मंगेश दादा.
मंगेश अण्णा. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद 7 तारखेला मतदान आहे. मंगेश अण्णा किती मतांनी निवडून येतील असं वाटतं तुम्हाला?
नाही, ते नाही सांगत, पण आम्ही मंगेश दादा देणार बाकी. <laughs> का तसं.
मागं एक मतांनी पडले होते ना, आता तो हजारो मतांनी निवडून येणार.
हा.
लोकांची सहानुभूती पण आहे, असं पण आहे.
दादा, जिल्हा परिषद पंचायत समिती गटाचे मतदान 7 तारखेला आहे. तुमच्या आळे~पिंपळवंडी गटामध्ये काय परिस्थिती सध्या?
आमच्या आळे आणि पिंपळवंडी गटामध्ये परिस्थिती म्हणजे असं आहे का हा विजय हा आमचा झाल्याच आहे, फक्त मंगेश अण्णांचा विजयाची फक्त औपचारिकता बाकी आहे.
कोणाचा?
10 वर्षाचं फळ आम्हाला यावर्षी मिळणार आहे आणि ते प्रचंड अशा लोकांच्या आशीर्वादाने हा अण्णांचा विजय होणार आहे. तुम्हाला घाबरायचं कारण नाही. तुम्हाला तोतरबेट बूथमधून आमदारापेक्षा आम्ही जास्त मतदान पाठवून देणार आहे. आमदारकीच्या इलेक्शनला आमदाराला जेवढं मतदान केलं होतं ना त्याच्यापेक्षा जास्त टक्केवारी करणार आहे. आमच्याकडं खूप असे प्रश्न आहेत. तुमच्या ग्रामपंचायतीने आता मागच्या महिन्यामध्ये एक 8 कोटीची कामं जाहीर केली, परंतु आमदार साहेब आणि सरपंच ताई यांनी तोतरबेटसाठी 1 रुपयासुद्धा वर्गणी दिली, याची आम्हाला खूप खंत आहे. पण आता मंगेश अण्णा असल्यामुळे आम्हाला काय बोलता येत नाही आणि बोलायचंसुद्धा नाही. तो अण्णांना कळकळीची विनंती आहे, अण्णा आम्ही जरी रागात बोलत असोन तरी तुम्हाला इकडे लक्ष द्यावं लागेल आणि कार्यकर्त्यांना विसरू नका, हीच आमची एक भावना आहे, बाकी काही नाही. अण्णांच्या मागे 100% आम्ही उभे आहेत आणि अण्णा येणार म्हणजे येणार, त्याच्यामध्ये काही बोलायचं नाही. पॅनल चालणार, अण्णा फिक्स 100%.
अण्णा फिक्स. किती मतांचा फरक?
अण्णा हे 65% पुढे येतील होणाऱ्या मतदानापैकी एक हाती.
65%.